टर हा की जा हुए। ते ॲक्चुली चोडणचे चोरांव आयलंडचे आणि आता आम्ही रायबंदरा साईडीन फेरी जे हिंगच्या फेरी व चांगली एक बरी माहिती हाडलेली ए या विषयाचे जो रॅम्प चालू झाला पण त्याच्याबद्दल माहिती आहे श्री कृष्णा बाप तुम्हाला आम्ही आता सध्या आता रायबंदरा रॅम्प आता नेव कन्स्ट्रक्शन आता दोनपार स्वातीन झालेली असा आताच एक इंस्पेक्शन झाले ते पेनजीम स्मार्ट सिटीचे जनरल मॅनेजर श्री एल्डरडो फेरेरा म्हणून ते इल्ले कॉन्ट्रेक्टर राजेश हळदणकर आणि बाकीचे जुनियर इंजिनियर पेरेरा म्हणून ते सिल्वेनो पेरेरा म्हणून ते इल्ले त्यांच्या इंस्पेक्शन केलं आणि तिथं आम्ही खरं म्हटलं त्यांच्याकडसून माहिती हा घेऊ प्रयत्न केला जो रिपोर्टर म्हणून आ, आ, था। था ले ले। दातले, दातले, ते म्हणले थोडे दिस आता एक या एंड ऑफ दीस या काम पूर्ण जाता मागरूच आम्ही आलेले म्हणजे आम्हाला केन्ना घाई असता लोक आमकां केन्ना जातले कसे जातले कित्याक हांव संडेचं एक माजी सरपंच आणि या तोंडाचे हे खुबूच आमी प्रयत्न पासून करता आणि आतांय करता आ, बरे समाधानकारक आमकां प्रवास असो आमचो त्या त्यामध्ये उद्देश आसा गेल्या डिसेंबर पंधरा तारखेर या काम स्टार्ट झाले दिस इज अंडर स्मार्ट सिटी वर्क त्या ही केले आणि कॉन्ट्रेक्टरांच्या माहिती प्रमाणे त्यांच्यानी बोर्ड मारलो त्या हातून त्यांना दोन महिन्याचं कॉन्ट्रेक्टरांना अवघी दिवळ जवळ दिसतं अबाव टू क्रोडसचे एस्टिमेटेड कॉस्ट इस दो। आहे दोन महिने कंप्लीट जाताले जाने जानेवारी आणि फेब्रुवारी फेब्रुवारी पंधरा तारखेर हे दोन महिन्याचे कंप्लीट जाऊ आज तारीख मार्चाची चोवीस तारीख जवळ जवळ एक महिनो दहा दिसार मात जात असताना कंप्लीट जात ते न कंप्लीट जाते अनेक कारण आता का कियाक का आम्ही स्कोलान जे विचारले कॉन्ट्रेक्टरात त्यांना सुपरव्हायझर असा अल्लाभ तो बरा हा किया त्याच्या कॉन्ट्रेक्टरांनी सर तो म्हटा असला तर हे केलं वडा राांपासून मिनिमम आम्ही स महिने घेता पण त्यांच्या त्यांच्यांनी स ना एक सांनी हे करून पिका काम करू म्हणून ते एमर्जन्सी टेंडर दिले किया रोरो फेरी सरकारन तेवटे हे म्हण बांधाम आणि त्यावटे तयार झाले दोन्ही इंटरकनेक्टेड फेरीबोटी हाडल्यो जर राप ना तो रोरो फेरीबोटी हर चालपास ना म्हणून ते ती इतक्या घाईगडपे आणि त्याच्या हांगासर हंगाल पाण्यानुसार काम करचे पडा पंधरा दिसांना दोन चारू दीस काम करू मेळा त्या किती इज लो टायड आणि हाय टायड त्याचा मधी फरक असता कि पाण्याुसार हांगासर काम करचे माझ्या माहितीनुसार आम्ही पहिला पंधरा दिसांनी एक उदरगत येता एक धाकटी दरगत येता आणि फुल उजगत येतात पंधरा तारखे चरशी येतात ती ती धाकटी जरगत येतात आणि तीस एंड ऑफ द हे मातशी व्हडली वडली येतात म्हणजे टायर आहे सकयल सकल पाणी दिसतं न ते आता थं पाणी तिंगा काम करूंक मेट्रा सकयलो पार्ट आपयतो तो आता ऑलमोस्ट एटी पर्संट काम कॉन्ट्रेक्टरांनुसार एटी पर्संट काम हे झाले आसा हंगास आसा आनी सकयलो जो पार्ट आसा खंयचो पार्ट उरला पार्ट ऑलरेडी झाला सकल घेतलेला असा व पार्ट असा हंगा करतो असा म्हणून व पार्ट आता केना करूक मेळटल त्या तीस तारखेर म्हटलं तर काम करूक मेटलं फुल डे अँड नाईट त्या टायमा थंज मौको घेऊन ते करचे पडतं कियाक इट इज अ प इन द रिवर मांडवी रिवर सक ते सुकते ती ती घातल्या न्हू ती लाकडी हे घातल्या त्या जवळ जवळ हेच पिशवं अश्य गेल्या नूश तो जवळ जवळ पंचवीस हजार पिशव्या मातीन धरून ते केलं म्हणजे उदिक ब्लॉक तर राहील ब्लॉक करूनच ते त्यांना काम करूक मेळकूच आमकां आमदारी सांगा दुसरं विक्रमसिंग भोसले जो, विक्रम जो इंचार्ज असा तो सांगा कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रेक्टर आणि कॉन्ट्रॅक्टर सांगायचे म्हणजे माझा वडल्या तो चलो ते जवळजवळ भर तरी गोय बरे बरे राम पडलेले घेतलेले असा बरं एक्सपिरियन्स आहे त्या रावपाचे राहत कॉन्ट्रेक्ट मेळटा आयज तरी आणि ही इज प्रेझेंटली इन द इयर म्हणूक हा म्हणा की आमचो घरचो माझा भुतवणी हा म्हणून त्याने त्या साईडक दोन वर्सां पहिली हे केला राम बांधला बरो राम आनी जे हे हांगासर जे हे म्हटल्यार हांगासर जी ही ती हे गेली ग्रीन हमी सोंपलेली ती ड्रेन ते सोपले थे राप होते यंदा चालला तो थोडपाक पण तिच्याने पण ड्रेन आता जवळजवळ पंधरा मीटर पंधरा मीटरचा तो बटर उदकाचे जे बटर आहे मातीचे थे सोपलेले ते पण केलेल्याला बटर हा कुठं लागलो आणि अशीच दिसतले आले म्हणून त्याने ते केला हे जो बटर आहात तो टोटली डायवर्ट केला व एक्स्ट्रा काम पडला त्या तो आता आरसी घालून ते पण हे करता जवळजवळ ड मिटरची बीट असा हा आणि आणि तेजी त्याची पंधरा मिटर आणि राब जो आता बरंच वडला असा तो खूप कमी आय साईडिचं पण तो सफिशियंट असा व राब तो जवळजवळ सकलसनूच वीस करत जर सत्तावीस मिटर जाता आणि हंगासून जवळ जवळ ट्वेंटी नाईन तो थर्टी मिटर जाता हे मात्र एक्सटेंड केला वा थक ट्वेटी ट्नटी 29 मिटर लँथ आणि हंगासून जो हे ट्वेंटी फाय मिटर व लॅंथ असा ट्वेंटी फाव्हिटर प्लस आणि दहा मिटर हे असा ओलमोस्ट ट्वेंटी नाही थर्टी नीटर लेंथ जाता फ्रॉम द रोड साइड टचींग टू द थर्टी मीटर रोड जाता आणि या एका स्पेशल त्याच्या सांगण्यानुसार कॉन्ट्रेक्टरच्या सांगण्यानुसार हे जवळ जवळ हे जे सिमेंट असा नॉर्मली हे घरात यूज करतात ते ट्वेंटी हे जे असतात ग्रेडीचे असतात नॉर्मल आम्ही घरात यूज करता पण हे जे सिमेंट असा आणि त्या रात्री इथले ते थर्टी टू थर्टी फाय ग्रेड आता दोन वर्षांनी थंय तर पैसे फेरीबोटी रात रातान धोक्यात अजून राम राम बर स्ट्रॉंग जाता आणि हेकचा फॉटी फॉटी फॉटीचा ग्रेड असा फॉटी फॉटीच्या ग्रेडात मला दिसत हर ज्यो रो रो फेरीचे कितले हे ये पासून येले ज्या सिमेंटात हंगासर हे काय होी का, स्पेशल क्वालिटी म्हणून ते घालणार रोखडेच पॅक जाता घट जाता आणि सोपेपणे ना ही टोटली म्हणजे म्हणून दिसना आणि इतकं सुंदर असा राम हे दिसतं आता प्रश्न असा आमचा हे जो प्रश्न असा फेरी बडी आता आता माझ्या हातून कॉन्ट्रेक्टरांनी दिला की एकतीस तारखेला जातले आणि मग दिसते का एक आठवडाभर हे आठवडाभर त्या सगळं काढप बांबूज काढपास एक आठवडो लागतो आणि चार दिस त्या मग हे लागतले जवळ जवळ दिसता पंदरा तारखेर एप्रिलाचे कॉन्ट्रेक्टर हे काम डिपार्टमेंटाकडे सरकाराकडे सपोर्ट करूंक शकता आता प्रश्न उरलो आता रोर फेरीबेटीचे रोरो फेरीबेटी हर दोन इंट्रोड्यूस करपाचे करमेंटान पहिली जाहीर केल्ले आसा आता रोर फेरीबेटी ह्यो खंय आसा रोरो फेरवेटी थंय कोचिंग काय ते डॉकार तेज्या त्याच्याविषयी हाय विक्रमसिंग भोसले जो हंगास सगळे गोंयचे अठराय रूट पैतात त्याचेकडसून जे हा माहिती घेतल्या ती अशी की रोरो फेरीबोट तीन तारखेर दोन असा जी एक तीन तारखेर सकल उदकांना दवतली तीन तारखेर आणि दुसरी रोरो फेरीबोट जी बांधप ती पंधरा तारखेर एप्रिलाची एप्रिलाचे सकल दली हट्टा करता हंगा सर ते विक्रमसिंग भोसले सांगला की एक मे रोजी हा सर रोरो फेरीबोटी दोन्ही हंगासर प्लाय जातल्यो हो, वाहतूक जातल हो। आता रोरो रो दोन येतल्यो हो, ते कश्यो टायमिंग कश्यो आसतल्यो हो, किती असतले तिथून गाडयो हो कितल्यो जातल्यो दुसऱ्यो टू व्हीलर कितले जातले पॅसेंजर हो, हो कितले जातले तवू हे म्हायती त्याच्या म्हाका दिल्या त्याप्रमाणे जवळ जवळ सतरा अठरा गाडयो एका हितून जातल तेका आनी फाटल्यान रिवर्स बिन काडनाका दोष्या वाटेन तेजी रोरो फेरवटीची उक्ती आसा जवळ जवळ एक मोटरसायकली जातल्यो आणि देडशे लोक प्रवास त्या हातून फेरीबटीत घालून येऊक शकता अशी चित्र आता तो दिवसभर चलतलो का रातल्य त्याविषयी त्याने असे सांगला की जो पीक आवर जो आहात तो टायमार आम्ही तो चलितलो पीक जो टायमार सकाळचे आणि ज्यो जो आयो फेरीबोट्यो फेरीबोटी दोन चार फेरीबोटी तरी डबल इंजिनाच्यो आसात त्यो फेरीबोटी त्यो फेरीबोटी रोरो फेरीबोटी ह्या फेरीबोटी फायदा असं म्हटल रोरो फेरीबोटी येणा पुढे मेक्झिमम फेरीबोटी हंगासलो दुसऱ्या रुटाक वत्य आणि मेन फेरीबोटी आतां आता त्याविषयी लोकांचा कॉन्फिडन्स घेतो पडलो कित्याक फाटल्या दोन हांगासर ही हांगासर सोलर एक फेरीबोट म्हणून येयल्ली जवळ जवळ चार तीन कोटी नव्वद लाखाची ती फेरीबोट हसर कस प्लॅन करीनासतनासतना त्यांच्या फेरीबोटी हायल आणि पंधरा दिस चालले हा हंगासमर हे ना पंधरा दिसांनी एक प्रश्न आता तुम्ही पेसिंजर्स जातलेबोटीचे लाईफ गार्डस लाईफ गार्डात ते, तो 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 प्रोविजन ते प्रोविजन तो तो ना ऑलरेडी सिस्टमेटीक त्यांच्या बांधलेल सगळे वेल इट इज अ वेल्थ आता खेळ बांधल तो सोलर फेरी ते सोलर फेरीपासून कस प्लॅन ना डॉक लिमाने लिमाणे लिमाणे पेसंजर त्यांना मेळना आणि कॅप्टन ज्यांच्या कंपनीचं पंधरा दिस ह काम केलं त्यांनी त्याचं एज पर द त्याच्या एग्रीमेंटा अग्रिमेंटाप्रमाणे त्याने दिस पंधराशे म्हणजे त्याने ती नोकरी सोडली कॅप्टन कॅप्टन एमपीटीचं कॅप्टन डिपार्टमेंटला हाडला थोडं तरी मग ती आज जी फायट व्हाईट पण कशी ती तरी कंपनी दिलं असं पैशाचा उपद्रव नाही ही अशीच न विक्रम सिंहांक सांगला की हे करच्या पहिली आमकां सोडणीच्या लोकांक खास करून ही फेरीबोटी आम्ही चोडणीच्या त्या लोकांक कॉन्फिडन्सान घेया लोकांचे व्ह्यू घे पंचायतीचे व्ह्यू घेया आणि त्याप्रमाणे आमकां फेरीबोटी हंगासर आमचे थोडे तरी व्ह्यू घेऊन तुम्ही हे करा म्हणून